आता दुसरं.
B R Patil. आज मी AD Pagare यांचं गुलाब पुष्प देऊन स्वागत करतो, त्यांनी ते स्वीकारावं. नमस्कार. हे खूप मोठे निसर्गप्रेमी आहेत आणि त्यांनी या वाडीमध्ये झाडांना जगवायचं काम सुरू केलं आहे आणि मी खूप खूप धन्यवाद करतो त्यांचे आणि त्याचे आभार मानतो की निसर्गाला वाचवण्याचं काम त्यांनी सुरू केलं आहे आणि ते निरंतर असे काम हे त्यांचं सुरू राहील हे मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि त्यांची तब्येत अजून ते शतायुष्य भवत ते हा, आणि पक्षी वगैरे प्राणी यांचा सर्वांचा ते विचार करतात की सगळे जीव जगायला पाहिजे.
पक्षांचं.
धन्यवाद. तर तुम्हाला दोन शब्द बोलायचे काही?
मला बोलायचं म्हटलं तर माझं एक लहानपणापासूनचं ध्येय आहे. मी झाडाचं मला फार आकर्षण आहे आणि त्याच्याबद्दल मला फार प्रेम आहे. पण काही झाडं जर सुकल्यासारखी झाली तर मला माझ्या अंतकरणात दुःख लागतं. त्यामुळं 2-2.5 महिन्यापासून मी 2.5 महिन्यापासून जवळजवळ हे काही कार्य आहे हे मी चालवलं आहे, सुरू केलं आहे. आणि दुसरी गोष्ट, लहानपणाचं म्हणजे एक गोष्ट मला सांगायची आवर्जून, लोक म्हणतात झाडाला पाणी घातल्यानं तुम्हाला पुण्य मिळेल का? असे बरेचसे लोक आहेत इथे येणारे बसणारे.
बरोबर.
आणि मग ते तुम्ही काही म्हणा, पण मी माझं कर्तव्य करणार.
वा.
ते म्हणतात तुम्ही माणसाला पाणी पाजता, अरे माणसं तर पिणारच आहे, त्यांना दोन पाय आहेत, पण पशु पक्षी जनावर यांना जीभ आहे का जबान आहे का, ते बोलू शकतात का मला तहान लागली पाणी द्या?
बरोबर.
मग त्यांच्यासाठी आपण काय जे काय करतो आपल्या इच्छेप्रमाणे, तर त्यामुळं आपल्याला समाधान वाटतं.
वा वा वा.
दुसरं मला एकच गोष्ट म्हणायची की माझ्या लहानपणी माझ्या वडिलांनी माझ्या आजोळी घेऊन जाताना एका व्यक्तीने म्हणजे डोंगरच चढून जायचं वरती पूर्ण, आणि जेव्हा डोंगर त्यांच्या खांद्यावर बसून चढून गेलो, माणिक दौंडी म्हणून गाव आहे, माझं गाव पाथर्डी तालुका, जिल्हा अहमदनगर.
हा हा. हो. वा वा.
आणि या ठिकाणचं शिरसटवाडी माझं गाव.
अच्छा.
तिथून जवळजवळ 2.5 किलोमीटरवरती मोठा डोंगर आहे.
हा.
आणि पठारी प्रदेश आहे सगळा.
बरोबर.
बालेघाटाच्या रांगा.
हा हा.
मग तो डोंगर चढून गेल्याच्या नंतर वर दोन मुंबईकरांनी एक माणूस कामाला लावला आणि त्याला सांगितलं की बाबा हे दोन रांजण आहे ना, हे रांजण स्वच्छ रोज भरायचे आणि जेवढे वाटसरू आहेत, घाट उतरून चढणारे उतरणारे, प्रत्येकाला तिथून पाणी मिळालं पाहिजे.
वा वा.
आणि त्यांचा पगार ते मुंबईकर दोन देत होते, रिटायर झालेले.
शाबास.
अब आता त्यांनी जर एवढं पुण्य हातात घेतलं, प्रत्येक बाजारकरी तालुक्याला जेवायला जातो बाजार करायला सगळ्या डोंगराच्या वरच्या लोकांना, आणि मग येताना जाताना पाणी पिते.
हा हा हा. बरोबर.
आणि अशा प्रकारची ती एक योजना माझ्या लहानपणापासून जी रुजलेली आहे ती मला खूपच.
हा हा. ते बीज रुजलं आणि ते आता तुम्ही आपल्या वर्तनात आणतायत आणि करतायत. धन्यवाद. तर असेच हे निसर्गप्रेमी आणि सजीव प्रेमी हे पाहिजेत आपल्याला आणि त्यांचं वय हे अजून वाढो आणि ते ही सेवा करत राहो. धन्यवाद.